ॲक्च्युली आपल्याला म्हणणारे बरेच लोक असतात की तू काहीतरी कर, व्यवसाय कर, पण योग्य रस्ता दाखवणारं कोणी नसतंय. त्यामुळं आपण कमी इन्व्हेस्टमेंटवर, कमी भांडवलामध्ये एखादा जर बिझनेस सुरू केला तो यशस्वी होऊ शकतो. आणि तुमच्याकडं चिकाटी असेल, व्यवसाय करण्याची क्षमता असेल तर नक्की व्यवसाय करू शकता. आपलं काय आहे सर, सगळ्यात महत्त्वाचं हे 200 RPMच्या खाली दळल्या जात आहे, मसाला गरम होत नाही, त्याच्यामुळं त्याची चव, त्याच्यातले व्हिटॅमिन, प्रोटीन चांगले असतात. बरेचसे कंपन्या किंवा बरेचसे व्यापारी वगैरे हे 1, 2, 3 नंबरचा माल असतो, हा फर्स्ट क्वालिटीचा आहे. सेकंड क्वालिटीचा आहे तो थर्ड क्वालिटीचा. सेकंड आणि थर्डमध्ये क्वालिटीमध्ये त्याचं ऑइल काढलेलं असतंय आणि ते मसाले वगैरे विक्री होतात, पण त्याच्यातनं तेवढी फक्त चोथा असतो, त्याची चव स्वाद वगैरे काहीच नसतं.
नमस्कार सर, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
नमस्कार, माझं नाव संतोष कानगुलकर आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद आहे, तिथून 25 किलोमीटर तिथे मी राहतोय सर.
सर, आत्ताचा जर काळ बघितला तर तो धावपळीचा काळ आहे आणि या काळामध्ये आपण बघतो की असंख्य उद्योजक झटपट प्रोडक्ट कसा तयार होईल आणि तो मार्केटमध्ये वितरित कसा होईल याकडे त्यांचा कल असतो. पण याही काळामध्ये, आधुनिकतेच्या काळामध्ये तुम्ही आज पारंपरिक पद्धतीने मसाला या ठिकाणी बनवत आहात. सर, काय संकल्पना आहे याच्या पाठीमागची आणि ही सुरुवात कशी झाली आपली?
खूप छान प्रश्न आहे सर. आजकाल काय झालेलं आहे की केमिकलचा महापूर आलेला आहे. केमिकलच्या दुनियेमध्ये फूडमध्ये प्रत्येक याच्यामध्ये केमिकलयुक्त आहार झालेला आहे, त्यामुळं लोकांच्या तब्येती पण खालावत आहेत, खूप वेगवेगळे प्रॉब्लेम येतात. त्यामुळं मुख्य मुद्दा हा आहे की मसाल्याच्या माध्यमातून जर आपण लोकांना सात्विक आहे, आरोग्यदायी आहे असे जर मसाले दिले आणि ते पण पारंपरिक पद्धतीनं जर मसाले दिले तर त्याचा लोकांना शरीरावर चांगला परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ही संकल्पना मला अशी सुचली की कोरोनानंतर लोकांच्या प्रकृतीकडे खूप काळजी घ्यायला लागली, लोक स्वतःची काळजी घ्यायला लागले. त्यामध्ये मसाल्याच्या माध्यमातून आपण हे व्यवसाय सुरू केलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीनं विदाऊट केमिकलचे हे सगळे मसाले आहेत आणि सगळे आपण घरीच मसाले तयार करतो, कोणतंही केमिकल न वापरता पारंपरिक पद्धतीनं जात्यावर हे तयार करतो आणि पॅकिंग करून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या याच्यातनं आपण लोकांपर्यंत पोहोचतो, ग्राहकांपर्यंत पोहोचतो सर.
सर, आता जर विचार केला तर मार्केटचा जर विचार केला तर असंख्य प्रमाणात मसाले आपल्याला पाहायला मिळतात आणि आता जात्यावर म्हणलं तर याची जी प्रोसेस कमी आहे, कमी RPMने जाता या ठिकाणी फिरत आहे. तर एक प्रश्न माझ्यासारखा अनेक ग्राहकांनाही पडला असेल की आपण आता जशी चर्चा केली की अमेरिकेसारख्या ठिकाणी आपण मसाले वितरित करत आहात, तुमचे आता मागणीही खूप आहे, परंतु मला एक प्रश्न पडला आहे की प्रोडक्शन अत्यंत कमी गतीने या ठिकाणी होत आहे, तर आपण हे कसं शक्य झालं आपल्याला?
नक्कीच सर, अगदी सगळ्यांना हा प्रश्न पडतोच आणि ते खरं आहे. त्यासाठी काय केलेलं आहे सर, आपलं स्वतः व्यवसाय सुरू करत असताना हे घरून व्यवसाय सुरू केला. त्यानंतर बचत गटाच्या महिला आहेत, गावातील काही महिला आहेत, गरजू महिला आहेत, ज्या शेतात वगैरे जातात, 200-250 रुपये त्यांना रोज मिळत आहे. अशा एक 10 महिलांना आपण ह्याचा व्यवसाय सुरू करून दिलेला आहे. आणि आपण काय करतो, त्यांना असं सेटअप करून दिलेलं आहे 10 महिलांना. आणि त्यांना काय करतो, रोजचे 10 किलो मसाले प्रत्येक महिलेला देतो. त्या महिलेनी काय करायचं, तेवढे मसाले आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं दळून द्यायचे. पूर्ण त्यांना मिक्सिंग वगैरे करून देतो आपण, काय कसं घ्यायचं भाजून वगैरे देतो. प्रत्येक महिलेकडनं रोजचे 10 किलो मसाले आपल्याला असे दळून मिळतात. आणि हे एकदा चाळल्यानंतर किंवा एकदा दळल्यानंतर मसाला बारीक होत नाहीये, त्याला अशी 4 वेळेस प्रोसेस करावं लागतंय. 4 वेळेस म्हणजे एकदा दळून घ्यायचं, परत चाळायचं, परत परत दळायचं, असं 4 वेळेस केल्याच्या नंतर आपला फायनल मसाला तयार होतो. तर असे मग 10 जणांकडनं आपल्याला रेग्युलर मसाले हे होतात आणि त्यांना पण रोजगार मिळतो आणि आपलं पण प्रोडक्शन जास्त मिळतंय सर.
आता विचार केला तर भरपूर प्रमाणात मला या ठिकाणी आता कच्चा माल दिसत आहे इथे. तर आपल्या नजरेआड मसाले तयार केले जातात, त्याच्यामुळे आपल्याला माहीत नसते की त्याच्यामध्ये काय टाकले. आता चवीसाठी अनेक प्रकारचे केमिकल मसाल्यामध्ये मिक्स केले जातात, आता हे सर्वांना माहिती आहे. परंतु आपल्याकडे या ठिकाणी अत्यंत पारंपरिक पद्धतीने मसाले तयार केले जातात. सर, मला आता प्रत्यक्ष याच्यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट आहे, कसे मसाले तयार केले जातात त्याविषयी थोडक्यात सांगा.
अगदी सर, याच्यामध्ये काय सर, आपण हे सगळे मसाले चांगल्या क्वालिटीचे, उत्तम दर्जाचे आणतो. त्याच्यामध्ये पण बरंचसं असतंय की बरेचसे कंपन्या किंवा बरेचसे व्यापारी वगैरे हे 1, 2, 3 नंबरचा माल असतो, हा फर्स्ट क्वालिटीचा आहे. सेकंड क्वालिटीचा येतोय, थर्ड क्वालिटीचा. सेकंड आणि थर्डमध्ये क्वालिटीमध्ये त्याचं ऑइल काढलेलं असतंय आणि ते मसाले वगैरे विक्री होतात, पण त्याच्यातनं तेवढी फक्त चोथा असतो, त्याची चव स्वाद वगैरे काहीच नसतं. तर हे एक नंबरचे सगळे आपण खडा गरम मसाला आहे, जसं लवंग आहे, दालचिनी आहे, विलायची आहे, त्रिफळा आहे, धने आहेत, हिरवी विलायची, असे साधारण 35 ते 40 प्रकारचे हे खडा गरम मसाला आहे. हे सगळे मसाले आपण घेतो, त्याला अगोदर कुटतो, भाजतो आणि मग जात्यामध्ये दळतो. आणि अशा पद्धतीनं जर मसाला झाला तर शरीरासाठी पण चांगला असतो, स्वादिष्ट असतो आणि आरोग्यासाठी उत्तम दर्जाचा हा मसाला तयार होतोय.
सर, माझा एक प्रश्न तुम्हाला असा असेल की आपण बघतोय मार्केटमध्ये मसाले तयार होत आहेत, त्याच्यामध्ये आता चवीचं तर विचारायला नको, परंतु इथं मसाले तयार करताना आपल्या मसाल्याचं वेगळेपण काय आहे?
नक्कीच सर, अगदी छान प्रश्न आहे. ॲक्च्युली 90-90 100 वर्ष झालं बाजारामध्ये कंपन्या आहेत, त्यांचं नाव झालेलं आहे. नाव होऊन पण बऱ्याचशा कंपन्यांना बाहेर देशामध्ये आज त्यांचे मसाले बॅन झालेले आहेत.
FSSAIने रोक लावलेली आहे तिकडच्या देशातल्या. तर हे का होण्याचं कारण आहे की त्याच्यामध्ये केमिकलचा खूप मोठा उपयोग होतो आणि ते करावंही लागतंय कंपनीवाल्याला. पण हे आपलं काय आहे सर, सगळ्यात महत्त्वाचं हे 200 RPMच्या खाली दळल्या जात आहे, मसाला गरम होत नाही, त्याच्यामुळं त्याची चव, त्याच्यातले व्हिटॅमिन, प्रोटीन चांगले असतात. दुसरी गोष्ट, आपण हे स्वच्छतेची काळजी घेऊन निवडून पाकडून हे सगळं दळतो. तिसरी गोष्ट ही आहे की आपल्याला बाकी मशीनचा वगैरे खर्च नाही आहे, त्याच्यामुळं कमी किमतीत किंवा बाजारातल्या मसाल्याच्या बाबतीमध्ये किंवा त्याच्यामध्ये रेट आपण चांगल्या पद्धतीने हे देऊ शकतो, त्या रेटनी देऊ शकतो की मसाल्याचा मशीनचा खर्च आहे, मार्केटिंगचा हा आपल्याला कुठला खर्च नाही आहे आणि खूप जास्त मॅनपॉवरचा खर्च नसल्यामुळं आपण चांगल्या आणि उत्तम दर्जाचे मसाले देऊ शकतो. हाच फरक आहे सर.
बर सर, आता किती प्रकारचे आपण मसाले तयार करतात इथे?
ह्याच्यामध्ये आपण रेग्युलर ते 15 ते 20 प्रकारचे मसाले आहेत. जसं मटन मसाला आहे, चिकन आहे, पनीर आहे, सांबर आहे, बिर्याणी मसाला आहे, गरम मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, हळद पावडर आहे, मिरची पावडर, धनिया पावडर, असे असंख्य प्रकारचे मसाले आहेत. पण आपण 30 ते 32 प्रकारचे सगळे मसाले एकदम चांगल्या पद्धतीनं देतो. आणि आमच्याकडे ग्राहकाचा कल आता वाढत चाललेला आहे. लोकांना आरोग्याची काळजी असल्यामुळं लोकांचं आता जागृत झालेले आहेत लोक.
सर, उद्योग म्हटलं की मार्केटिंग आलं. एक असं की आता ज्या मार्केटमध्ये अनेक नामांकित कंपन्या मसाल्यामध्ये काम करतात, तर त्यांचं एक ब्रँड व्हॅल्यू असते, त्यामुळे ते लवकर विकतात. आता आपण घरी तयार केलंय, आपलं वेगळेपण आहे, परंतु आता हे मार्केटमध्ये जात असताना संकट भरपूर असतात, आव्हानं खूप असतात. तर कस्टमरला म्हणा किंवा ग्राहकांना आपण हे कसं पटवून दिलं की आपण हे सगळ्या वस्तू पारंपरिक पद्धतीने तयार केला आणि मार्केट बेस आपण कसा तयार केला?
अगदी बरोबर आहे सर. कारण काय असतंय की बऱ्याचशा वेळेस लोकांना आता व्याधी खूप जडलेले आहे, जसं मूळव्याध आहे, आम्लपित्त आहे, ॲसिडिटी आहे, जळजळ करणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे काय होतंय, बऱ्याचशा लोकांनी आता मसाले खाणं सोडून दिलेलं आहे, नॉनव्हेज खाणं सोडून दिलेलं आहे. पण आपल्याकडनं काही ग्राहकांनी जर मसाले घेऊन गेले तर त्यांना हा त्रास जाणवला नाहीये, त्यांना तो त्रास झाला नाही, मग त्यांनी माउथ पब्लिसिटी होत आहे. आजकाल मोबाईलची दुनिया आहे, त्यामुळं काय होतंय की मसाल्याची क्वालिटी आपण पटवून देण्यापेक्षा, टीव्हीवर जाहिरात देण्यापेक्षा लोकांनी आपण आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा जवळच्या लोकांना सांगितलं, ती माउथ पब्लिसिटी होत आहे. आणि त्यांनी एकदा मसाला वापरल्याच्या नंतर दुसरं कुठलाही मसाला न घेता आपलेच मसाले घेतात लोक आणि चांगल्या चवीने खातात पण.
आत्ताचा जर विचार केला तर मार्केटमध्ये आता कुठे कुठे मसाला जातो सर आपला आता?
सध्या सर आपलं मसाला पुणे आहे, मुंबई आहे, बँगलोर आहे, त्यानंतर उत्तराखंड आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी मसाले जातात. आणि आपल्या भारत देशातली लोक बाहेर देशामध्ये जे राहणारे आहेत, जसं अमेरिका आहे, फ्रान्स आहे, यांच्यापर्यंत पण आपले मसाले गेलेले. ते कधी भारतात आले ना की आपल्याकडनं 2-2, 5-5 किलो मसाले तिकडे घेऊन जातात आणि तिथं पण बरेचसे विक्रीसाठी पण ते बऱ्याचशा लोकांनी ठेवलेलं आहे आणि तिकडं पण विकतात. आणि ऑनलाईनच्या माध्यमातून पण आपण बाहेर देशात पण पाठवतो सर.
एक प्रश्न असा आहे सर की बरेचसे मार्केटमध्ये आता इन्स्टंट रेडी टू अशा प्रकारचे मसाले तयार होत आहेत, परंतु त्याच्यामध्ये आता तितकी विश्वासार्हता नाही किंवा केमिकल असतात टिकवण्यासाठी. तर म्हणजे असं आपलं काही प्रावधान आहे की आपण असा काही एखादा मसाला तयार केला आहे का?
रेडी टू कुक जर बनवायचं असेल तर ते ओल्या स्वरूपात असतंय, त्याला डीप फ्रीजमध्ये ठेवावं लागतंय आणि केमिकल भरपूर वापरावं लागतंय. ॲक्च्युली एक 4 वर्षाच्या अनुभवानंतर मला पण वाटायचं की आपण लोकांना आता आयतं पाहिजे, लोकांना इन्स्टंट पाहिजे असं काही देऊ. पण 4 वर्षानंतर विचार करून, त्याचा अभ्यास करून, रिसर्च करून मग काय केलं, हे बघा, हे कांदा फ्लेक्स आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, हे सगळं फ्लेक्स स्वरूपात भाजी घट्ट होण्यासाठी लागतं. ह्याचं पावडर फॉर्म केलं, पावडरमध्ये तयार केलं आणि हे मिक्स करून विदाऊट केमिकल एक असा मसाला तयार केलेला आहे. रेडी टू कुक तर असेल पण विदाऊट केमिकल असेल आणि लगेचच्या लगेच बनेल. तुम्हाला बाकी काही झंझट करण्याची गरज नाहीये. आजकाल शहराच्या ठिकाणी वगैरे महिलांना पण जॉब करून लगेच रेडी टू कुक मसाले पाहिजेत, तर विदाऊट केमिकलचा मसाला आपण हा तयार केलेला आहे आणि त्याचा आपण तुम्हाला प्रॅक्टिकल पण बनवून दाखवणार आहोत. एक 10 मिनिटामध्ये आपलं मटन, चिकन जी काही भाजी असेल एकाच मसाल्यापासून सगळ्या भाज्या बनतील आणि लगेच बनेल. त्याचा आपण प्रॅक्टिकल पण करून बघूया सर.
ठीक आहे, आपण प्रॅक्टिकल पाहूया सर, पण त्याच्या अगोदर मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे ओल्या स्वरूपात असतात सर मसाले, त्याची टिकवण क्षमता असण्यामागे त्याच्यामागे अनेक केमिकल असतात. आता आपलाही मसाला टिकतोय जे पावडर स्वरूपात आहे, याच्या पाठीमागचं वेगळेपण आहे काय आहे किंवा तो कशामुळे टिकतो?
अगदी बरोबर आहे. कारण काय असतं सर, ओल्या स्वरूपात असलं की त्याला खराब होतंय, बुरशी वगैरे येते आणि त्याची चव बदलते, त्याच्यामुळे त्याच्यात केमिकल वापरावं लागतंय. आणि हे आपलं काय आहे सर, आता हे बघा, हा कांदा आहे, हा आपण वाळवलेला आहे, कुरकुरीत कांदा आहे, याचा आवाज पण येतोय तुम्हाला. आता भाजी घट्ट होण्यासाठी कांदा लागतो, लसूण लागतो, खोबरं लागतं, हे सगळं आपण फ्लेक्सच्या स्वरूपात, पावडरच्या स्वरूपात हे केलेलं आहे. आणि हे जर आपण पावडर त्या मसाल्यांमध्ये मिक्स केलं तर नक्कीच ते खराब पण होणार नाही, त्याला प्रिझर्वेटिव्ह पण वापरण्याची गरज नाही आणि भाजी पण घट्ट होईल आणि शरीरासाठी पण चांगलं राहील.
सर, आतापर्यंत आपण बरीचशी चर्चा केलेली आहे, परंतु यामध्ये मला असंख्य प्रकारचे या ठिकाणी घटक दिसत आहेत, तर हे कुठल्या प्रकारचे आहेत त्याविषयी थोडक्यात सांगाल का आता?
नक्की सर. त्याच्यामध्ये काय आहे सर, खडा गरम मसाल्यामध्ये ही लवंग आहे, ही लवंग शरीरासाठी पण एकदम उत्तम राहत आहे. हा शहाजिरा आहे, त्यानंतर हा आपला साधा जिरा आहे. पचन शक्ती आहे ना याच्याने खूप स्ट्रॉंग होत आहे. हे सर जावित्री आहे. ॲक्च्युली खरं तर जावित्री 2700 ते 2800 रुपये किलो आहे. केशर नंतर महाग म्हटलं तर जावित्री असतंय. ही चांगल्या क्वालिटीची जावित्री आहे बघा. ही दालचिनी आहे. दालचिनीचा हा गुणधर्म असतोय की रोज तुम्ही एक ग्लास गरम पाणी जर केलं आणि त्याच्यामध्ये दालचिनी जर उकळून पिली, तुमचं वेट नक्की कमी होणार. हे गुणधर्म असतंय दालचिनीचा. आता हे दगडफूल आहे बघा. त्याच्यानंतर हे स्टार फूल आहे, ती मसाला विलायची आहे. हे पुदिना फ्लेक्स आहे, आपण बिर्याणी मसाल्यामध्ये वगैरे वापरतो. आणि हे खडा हिंग आहे. ॲक्च्युली आपली पचनशक्ती चांगली राहावी म्हणून थोडंसं हिंग वापरतो काही मसाल्यांमध्ये. ही कस्तुरी मेथी आहे सर, सुवासिक असतंय. हे मायपत्री आहे. आणि विशेष म्हणजे सर, आपण सगळ्या मसाल्यांमध्ये मीठ वापरतो पण आयोडीनिक मीठ वापरत नाही. हे खडं मीठ आहे सर, याच्यात कोणतंही केमिकल नसतंय. डायरेक्ट <coughs> समुद्रातनं किंवा शेतीतनं तयार करून हे डायरेक्ट येतं. हे स्वस्त पण असतंय. पूर्वी पण आपले 30-40 वर्षापूर्वी हे असंच मीठ खायचे आणि आपण हेच मीठ आणि सेंधव नमक हे दोन मीठ वापरतो सर. हे आहे त्रिफळा आहे बघा, हे त्रिफळा आहे, सुवासिक आहे, शरीरासाठी पण गुणधर्म चांगले असतात त्याचे. आणि ही हिरवी विलायची आहे. हे सेलम हळद आहे, सेलम जातीची उत्तम, म्हणजे कॅन्सरसाठी प्रिझर्वेटिव्ह म्हणून हळदीचा पण वापर केला जातोय. शरीरासाठी प्रत्येक भाजीमध्ये, नाश्त्यामध्ये हळद ही पूर्वीपासून आपण टाकतो. त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण हे आहे की याच्यात कर्क्यूम खूप जास्त असतोय. हे तेजपत्ता आहे. आणि विशेष म्हणजे आपलं मसाले भाज्या घट्ट होण्यासाठी म्हणून आपण केमिकलचा वापर न करता हे कांदा फ्लेक्स आहे, वाळवलेलं आहे आपण. 5 रुपये 10 रुपये किलोनी कांदा घेऊन पत्रा ड्रायरवर हे वाळवलेलं आहे, कोणतंही केमिकल न वापरता. त्यानंतर आज घडीला 400 रुपये किलो लसण आहे. हा लसण आपण 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये किलोनी घेऊन वाळवलेला आहे आणि हेच आपण मसाल्यांमध्ये वापरतो. हे धने आहेत, ही मिरची आहे, देठ काढून मिरची वापरतो आपण भाजून. आता याच्यामध्ये पण प्रकार असतात. हा चपाटा आहे, ही लवंगी आहे, शंकेश्वरी आहे, 3-4 प्रकारच्या वेगवेगळ्या मिरच्या पण आपण मसाल्यांमध्ये वापरतो. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स, सगळे मसाले एकत्र करून दळतोत आपण, भाजतोत आणि दळून त्याला पॅकिंग करून लोकांपर्यंत पोहोचवतो सर.
जर विचार केला, जसं तुम्ही सांगितलं की महाराष्ट्रात वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात आपला मसाला आता जात आहे, परंतु महाराष्ट्रात एखाद्या शहरात, एखाद्या ग्रामीण भागात जर मसाला कोणाला हवा असेल तर त्यांनी ऑर्डर कशी केली पाहिजे?
नक्कीच सर, आपल्याशी संपर्क करायचा असेल आणि आपले आरोग्यदायी विदाऊट केमिकल मसाले तुम्हाला जर मागवायचे असतील तर 8788870250 ह्या नंबरला व्हॉट्सअपला उद्योग भरारी म्हणून मेसेज करायचा आहे. हा जर मेसेज केला, उद्योग भरारीच्या माध्यमातून जेवढे आपल्याकडे कस्टमर येतील त्यांना विशेष सवलत पण देऊया आपण आणि फ्री शिपिंग, म्हणजे बाकी तुम्हाला 1 रुपयाही कोणता चार्ज लागणार नाहीये. त्या माध्यमातून विशेष सवलत पण मिळेल आणि फ्री शिपिंग पण मिळेल आणि फक्त उद्योग भरारी एवढं तुम्ही मेसेज करायचं आहे ह्या नंबरवर.
सर, एक प्रश्न असा आहे की आता असंख्य प्रमाणात या ठिकाणी आपण मसाले तयार करत आहात, परंतु मार्केटमध्ये सर्वात जास्त मागणी असणारा आपला मसाला कोणता आहे?
येस, सर्वात जास्त मसाला जो जाणारा, विकणारा, लोकांनी खाणारा हा आहे की आता लोकांना इन्स्टंट पाहिजे.
त्यामुळं लोकांना खूप धनेवाटा, जिरेवाटा ह्याची गरज नाहीये. एक इन्स्टंट स्पेशल शेफ स्पेशल मसाला म्हणून आपण तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये बाकी तुम्हाला काही टाकायची गरज नसतंय. जिंजर गार्लिक पेस्ट टाकायचंय, तो मसाला टाकायचा आहे आणि चिकन, मटन, जो तुम्हाला जी कोणती भाजी बनवायची 30-40 प्रकारामधून कोणती भाजी आपण त्याच्यामध्ये टाकू शकता. स्पेशल मसाला आहे तो सर, शेफ स्पेशल मसाला आहे तो.
सर, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या उद्योगाला भेटी देत असताना आपण अनेक तरुणांना व्यवसायात कसं येता येईल, त्यांना कसं पुढे जाता येईल हा आपला दृष्टिकोन असतो. तर उद्योग भरारीच्या माध्यमातून आपण ते काम करत असतो. तर साधारणपणे कुठलाही व्यवसाय सुरू जर करायचं म्हणलं तर त्याच्या मागे गुंतवणूक ही एक मुख्य समस्या असते. तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी साधारणपणे आपल्याला गुंतवणूक किती लागली सर?
खरं तर उद्योग भरारीच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत, लाखो तरुणांपर्यंत आपण पोहोचत आहात. तर तरुणांना एकच सांगणं आहे की ऍक्च्युली आपल्याला म्हणणारे बरेच लोक असतात की तू काहीतरी कर, व्यवसाय कर, पण योग्य रस्ता दाखवणारं कोणी नसतंय. त्यामुळं आपण कमी इन्व्हेस्टमेंटवर, कमी भांडवलामध्ये एखादा जर बिझनेस सुरू केला तो यशस्वी होऊ शकतो. आणि तुमच्याकडं चिकाटी असेल, व्यवसाय करण्याची क्षमता असेल तर नक्की व्यवसाय करू शकतो. जर आपण शेतीशी पूरक किंवा एखादा आपण जोडधंदा म्हणून अगोदर जर एखादा व्यवसाय केला, आता मी पण कमीत कमी 2100 रुपयापासून हा व्यवसाय सुरू केलेला होता. व्यवसाय करत करत जॉब पण करतोय. अशा पद्धतीने आता मसाल्याच्या याच्यात पण खूप सारं भविष्य आहे. तर उद्योग भरारीच्या माध्यमातून तरुणांना एकच सांगायचंय की आपल्याकडं खूप गुंतवणूक नसेल आणि आपण व्यवसाय करण्यासाठी जर इच्छुक असाल, बऱ्याचशा बचत गटाच्या महिला आहेत, सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे, फक्त 5,000 रुपयाच्या भांडवलामध्ये आपण हे सगळे आपण तुम्हाला मसाले देतोच सुरुवातीला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मार्जिन पण चांगलं मिळेल आणि ते जर विक्री केले भविष्यामध्ये तुम्हाला पण असाच सेटअप, असाच बिझनेस आपण स्टार्ट करून देऊ शकतो.